वयोवृद्ध महिलेची सोन्याची पोत खोचून नेणारे दोन आरोपी एक लाख नव्वद हजार रुपये किमतीच्या मुद्देमालासह क्राईम ब्रँच युनिट एकच्या ताब्यात. याबाबत पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार अकरा सप्टेंबर दोन हजार पंचवीसला पंचवटी पोलीस ठाणे हद्दीत वयोवृद्ध महिलेला पत्ता विचारण्याच्या बहाण्याने दोघा अज्ञातांनी सोन्याची पोत खेचून नेल्याचा गुन्हा पंचवटी पोलीस ठाण्यात दाखल झाला होता. सदर गुन्ह्याचा तपास करत असताना क्राईम ब्रँच युनिट एक पोलीस हवालदार विशाल काठे आणि नजीम खान पठाण यांना मिळालेल्या माहितीने सदर गुन्ह्यातील आरोपी प्रथमेश नितीन उशीर, नोएल डॅनियल मस्के हे दोघेजण मोपेड गाडीवर उपनगर जेल रोड भागात येणार असल्याची माहिती मिळताच पथकाने सापळा रचून उपनगर भागातून त्यांना ताब्यात घेतलं आणि त्यांच्या ताब्यातून मोपेड गाडी आणि चोरलेल्या सोन्याची लगड असा एकूण एक लाख नव्वद हजार रुपये किमतीचा मुद्देमाल त्यांनी जप्त केला. सदरची कामगिरी पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त किरण कुमार चव्हाण, सहाय्यक पोलीस आयुक्त संदीप मिटके यांच्या मार्गदर्शनाखाली क्राईम ब्रँच युनिट एक या वरिष्ठ पोलीस निरीक्षक मधुकर कड, पोलीस उपनिरीक्षक चेतन श्रीवंत, सुदाम सांगळे, पोलीस हवालदार प्रवीण वाघमारे, संदीप भांड, प्रदीप म्हस्ते, प्रशांत मरकड, महेश साळुंखे, रमेश कोळी, नजीम खान पठाण, विशाल काठे, विशाल देवरे, मिलिंद सिंग परदेशी, उत्तम पवार, धनंजय शिंदे, पोलीस अंमलदार अप्पा पानवळ, नितीन जगताप, विलास चारोस्कर, अमोल कोष्टी, मुख्तार शेख, राम बर्डे, महिला पोलीस अंमलदार अनुजय येवले, पोलीस हवालदार सखराम पवार, पोलीस अंमलदार समाधान पवार, तांत्रिक विश्लेषण विभागाचे सहाय्यक पोलीस निरीक्षक जया तायडे, पोलीस अंमलदार सुनील देशमुख आदींनी कारवाई केलेली आहे. एन सी एन न्यूजसाठी रोहन धनी, नाशिक.